नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळचे आठ वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. आजचा ब्लॉग सुरू करतोय संध्याकाळी. तर आज मस्त फ्रेशमध्ये कटिंग करून आलो आहे. तर कसा वाटतोय माझा लुक? थोडी आता दाढी करायची बाकी आहे फक्त. तर दाढीला म्हणजे खोरा असं वाटताना ना थोडासा त्रास होतो म्हणून मी केली नाही. थोडी वाढली का मग करून छानपैकी, नाही तर झिरो मशीन मारेन. तर अन्वी आणि शिवम बघताय कार्टून. तर इकडे चालू आहे छोटा भीम. तर आज लंचसाठी जेवणासाठी बनतंय आपल्याला इथे अंड्याची पोळी.
हा डिनर आहे.
डिनर आहे का? लंच कधी राहतो? दुपारी का राहतो का?
सकाळी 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 ब्रेकफास्ट, दुपारी लंच राहते. आता डिनर आहे.
हा हा डिनर आहे का?
हा.
तर डिनरला बनतंय आम्हाला इथं अंड्याची पोळी.
माहिती लोकांची धनी.
माहिती आहे रे, आता सगळ्या डोक्याचे भाजीपाला झाला आहे, त्याच्यामुळे काही ते कळत नाही काय बोलावं काय नाही.
जर माहित नाही तर मग बोलायचं का आला उलट पालट.
हा ना, फार डोक्याचा भाजीपाला झाला इथं.
भाजीपाला झाला म्हणे.
बनती चपाती. तर मित्रांनो आज फ्लोटिंग फुल झाल्यामुळे काय लॉग इनच केलं नाही आणि मी लोड शेअरला लॉग इन केलं होतं दुपारी, पण लोड शेअरला एकच ऑर्डर पडली मला झोमॅटोची. त्याच्यानंतर बरेच वेळ लॉग इन होतं पण काय पडली नाही. पोर्टल पण लॉग इन केलं होतं, पोर्टलला एक ऑर्डर आली पण ती उचलल्याच गेली नाही. त्याच्यानंतर काय पोर्टलला दोन एक तास ऑर्डरच आली नाही. त्याच्यानंतर आलो घरी फायनली. तर शिवमला नवीन सायकल आणली तर तुम्हाला दाखवतो. तर तेराशे रुपयाची सायकल होती, पण ती आता मी नऊशे रुपयात कसं तरी त्याच्याकडून घेतली, पण ती व्यवस्थित नाही. पण तीन वर्षासाठी जे आपली आमची तर पहिली सायकल आहे ना, तीच तीन वर्षाच्या पोरांसाठी असती. पण हे लहान पोरांच्या राहते, एक ते दोन वर्षे, दोन एक ते तीन चार पोरांसाठी ती सायकल असती. तर ती आणली मी. तर याच्यासाठी ती आहे, ती आहे आमच्या घरी आहेच ऑलरेडी, पण ते जास्त मोठी घ्यायची पण गरज नाही, पण आहे ऑलरेडी, पण तरी पण घेतली आहे. तर दाखवतो तुम्हाला कशा प्रकारची बघू शकता. इथं ही सायकल आहे tricycle, तर नवीन tricycle आणली. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आणली. पण शिवमला पॅन्डलच मारता येत नाही सायकलचं, पण त्यांनी ठेवला एक छोटासा बावला त्याच्यामध्ये. आणि ही बघा, ही सायकल आपली ऑलरेडी आहे. ही तीन तीन वर्षाचे पुढचे पोरं वापरतात, तर तीन ते पाच वर्षाचे पोरं ही सायकल खेळतात. तर ही योग्य सायकल आहे, पण तरी पण सायकल घेतली आहे कारण ही योग्य राहते, ही सायकल योग्य आहे. आणि ही ही tricycle ही एक ते तीन वर्षाच्या आजच्या मुलांची सायकल आहे. आणि ऑलरेडी आता शिवम तीन वर्षाचं होतं आहे, तर त्याला नेमकी गाडी घ्यायची होती, पण इथं चालू होतं सायकल घ्यायचं, मग सायकल घेऊन टाकली फायनली. आणि इकडे बसलाय शिवम. तर शिवमला खेळता पण येत नाही. शिवम खेळ सायकल तुझी, बस सायकलवर फोटो काढतो तुझा. हॅलो, तर शिवम बसलेला आहे फायनल सायकलवर.
असे चालवते का? तर शिवमला येतच नाही. शिवम असं उभं उभ्याने चालवतो, तर त्याला बसून येतच नाही. इकडे चालू आहे छोटा भीम. आणि मी बघा कशी टक लावून बघते, एकसारखी टक लावून बघते. इकडे शिवम खेळतोय सायकल. तर सर्व वरचं खायचं संपले, संत्र्या बिंत्र्या सगळे संपले. आता काही स्टॉकला नाही. तर वरचं असलं ना पोरं जेवण करत नाही, त्याच्यामुळे काही आणलं नाही. तर काही नसलं का बरोबर भाकरी खातील, त्याच्यामुळे आता काहीच आणायचं नाही. तर इकडे चालू आहे अजून स्वयंपाक.
झाला आता.
तर स्वयंपाक झालेला, आता फक्त अंड्याची पोळी होणार फायनली. तर मित्रांनो हा विकेंड खूपच खराब गेला आहे. या विकेंडमध्ये ना माही फक्त त्या तेहतीसशे रुपये अर्निंग झाली आहे. फ्लोटिंगच माझ्याकडे अडतीसशे आहे, कुठे गेली काही कळलेच नाही. आता नेमके काहीच पैसे नाही राहिले. आता पेट्रोल पेट्रोल पाण्यामध्येच जास्त पैसे गेले आणि खूप पैसे खर्च झाले. आता बघू, आता शिफ्ट चेंज केली आता, म्हणजे बारा ते अकरा केली. आता नेमकी उद्या चेंज होती का उद्या संध्याकाळी चार वाजता होती. नेमकी अजून फ्लोटिंगचा प्रॉब्लेम अजून आहेच, कारण फ्लोटिंग बारा एक एकच्या टायमाला मायनस होती स्विगीची. तर पाहू आता उद्या जसं आमचं शिपमाई बाराचे बारा ते अकरा झाली उद्या आणि एक वाजता हे होते मायनस, तोपर्यंत एक तास मला सुट्टी घेता येते त्याच्यामध्ये बारा ते अकरामध्ये. तर एकला लॉग इन केलं तरी चालेल, पण अगोदरच मायनस झाले पाहिजे फ्लोटिंग. होती का नाही काय माहिती. घेतलं आता इथं अंड्याची पोळी करायला. काय म्हणजे झाले चपात्या कसं का नाही एक बाकी.
टाकले होते, तुम्हाला दिसले नाही.
हां का, तर तेल ओतून घ्यायचं आहे मस्त. कोणाला अंड्याची पोळी येत नसेल तर बघून घ्या. मी लय वेळेस बनवायचा प्रयत्न केला पण माझ्याकडून चिकटून जायची, मी कधी बनवलीच नाही परत. एकदा तर मी फेकूनच दिली होती डायरेक्ट, चिटकली अशी अंड्याची पोळी बनवायला लागलो आणि चिटकून गेली सगळी, आणि गेली जळून, दिली फेकाटून.
काय अंडे फेकून दिले का असं?
असं का बनलीच नव्हती ना व्यवस्थित, जळून गेलो होतो.
का बरं?
फक्त तेल वाचायचं आणि असं मिरची आणि ते मिक्स करून ओतून द्यायचं का.
सारखं पसरून घ्यायचं त्याला, पसरून घ्यावं लागेल.
याच्यात काही मटेरियल मिक्स केलं नाही मित्रांनो. मागच्याच आम्ही कांदा आणि कोथिंबीर मिक्स केलं होतं, टोमॅटो, पण व्यवस्थित व्यवस्थितच लागत नव्हती चव. तर मला अशीच मिठाची व्यवस्थित लागते, मीठ मिरचीची, तर अशीच मस्त लागते छान. तर अजून आहे दोन एक बनते ना असं वाटतं मला. तर चार अंड्याचं बनवलं एवढं,
अजून दोन बनतील त्याच्यामध्ये.
दोन बनतील का? तर माझं मूड होता चिकन आणायचा, पण म्हणून जाऊ दे म्हणलं, आता इकडे पैसे सायकलला खर्च करून टाकले, नेमकी माझ्याकडे कॅश नाही राहिली.
फायनली बनतंय आता ऑमलेट तयार झालेले आहे. फक्त पाव पाहिजे होते, ऑमलेट पाव.
वाव, चपाती सोबत हा मग पावच ना, चपाती सोबत खायची ना.
पाव पावच म्हटलं ना मी, नाही तर ब्रेड. काही काही काय करते याच्यात ब्रेड बुडवते आणि ब्रेड त्याच्यावर भाजते.
सँडविच सारखं.
हां, ब्रेड वाडा तयार करते अंड्याचा.
पाव पाव ठेवून ब्रेड ठेवत्या आणि हे टाकते त्याच्यात आणि मग उलट पालट करून आधी भाजून घेते एका साईडनं, वरून ठेवत्या.
मस्त. तर ब फायनली तर बनलंय. इथं करोटे आहे,
टरकले घरटे
टरकले आहे, टरकले. तर मस्त शिजतंय ऑमलेट्स. वाव, चलो दे पटकेन,
भाजू ना, कच्चं खायचं, एवढी भूक लागली
लय भूक लागली आता. मी दुपारी जेवलो नाही आज.
आणि कुठं जेवले दुपारी.
अरे शिवम काय करतोय? शिवमची नवीन सायकल काय करते इकडे? सायकल कधी खेळणार आहे तू पोरा? आणि मी लय एकाग्रत आणि पाहू राहिली टी व्ही. छोटा भीम बघा कशी पाहते छोटा भीम. सिंगम आहे का? लिटल सिंगम आहे का? ते बंद झालं का? आता सिंगम लागलं का? हम्म. आणि तू काय तोंडात टी शर्ट आहे, तुला जेवायला नाही दिलं का? तू टी शर्ट का पण खातो? तर फायनली आता बनलंय, रेडी झालं इथं. आता मस्त भूक लागली होती केव्हा.
तो तिखट नाही, हे दोन तिखट होते बघ, त्यातलं बाळाला अर्ध द्या.
हां, तीन बनवून राहिलं का? जास्त पातळ चांगलं नाही लागत, जरासं घट्ट म्हणजे जाड ब भा.
बनव घटच आहे ना मग, काही एवढं बारीक बारीकच करते ना मग, जास्त मोठं पण भाजतं.
हां बरं चालेल चल. तर मित्रांनो नेमके सफेद केस झाले. तर पहिले मेहंदी लावायला पाहिजे होती. निशा मेहंदी एकदम परफेक्ट असते, तर निशा मेहंदी घ्यायची होती मला, पण म्हटलं वेळ लागेल त्याला लावायला परत. आता परत वीस रुपयाची एखादी ब्राऊन घेऊन येतो. मस्त ब्राऊन लावा का ब्लॅक लावा तेच समजत नाही. तर व्हाईट केस झाले थोडेसे, चांगले दिसत नाही, साईडने जास्त व्हाईट झाले यावेळी इथे या साहेब अजून तर सर्वत्र व्हाईट व्हाईट होत चालले. आणि इकडे दाढी पण पिकले,
जर अंड्याची पोळी देऊन पोंगा करून देते ना खायला.
तर मस्त छानपैकी. आणि वेट पण कमी करायचं आहे आता, मस्त जिम बिम लावतो मस्त, म्हणजे जवळ पैसे येत नाही तोपर्यंत घरीच करीन.
ये याच्यात दे अंड्याची पोळी पोंगा करून.
मग फायनल जानेवारी नाही तर डिसेंबरमध्ये मग किती पैसे घेता काय माहिती, विचारावं लागेल पहिले मला जिममध्ये. मग मस्त जिम वगैरे लावतो, मस्त सगळे फॅट घालून टाकतो पोटामध्ये एकदम ओकेमध्ये. लिटल सिंगम पडला. काय मागतोय शिवम? काय लागते त्याला?
पाणी धर.
पाणी.
तर शिवमचा बड्डे येतोय, तर शिवमचा बड्डेचा गल्ला फोडायचा आहे उद्या. तर गल्ल्यात भाऊ किती पैसे नाही का ते, तर त्याला एक कपडे आणि केक घ्यायला पैसे ठेवू फक्त त्याचे. तर सायकल त्याला घेतलेली, आता काय परत घ्यायचं म्हणून नाही. तर त्याला सायकल ऑलरेडी आहे, तीन वर्षाच्या मुलाची सायकल आहे, पण आता बळच घेतली आम्ही त्याला tricycle थोडी खेळायला. पण ते त्याला ताकद नसल्यामुळे त्याला चालवता येत नाही. तर दुसरे पोरं रपारप सायकल चालवते आणि याला सायकल चा अजून त्याला पायंडलसुद्धा मारता येत नाही, ताकदच लागत नाही अजिबात. गाडी चालव ना आपली सायकल, येते का तुला? तर गेलाय खेळायला फायनली. बघा कशी चालवतो, फायनल मार. हम्म, हम्म. हो हो व्यवस्थित ये लवकर, अशी इकडून फिरव, बस तिथं बस, खाली बस. याशी काय सायकल चालवते का? बसून चालवायची, बस त्याच्यावर शीटवर बस. शिवमची नवीन सायकल, नवीन सायकल घेतली शिवमला. Hi Shivam, how are you? Hi hi कर हाय. हम्म. सायकल मस्त आहे का? आवडली का तुला? हम्म. बड्डेला काय घ्यायचंय तुला अजून? स्वेटर का कपडे?
कपडे
कपडे तू घालतो का पण कपडे? शिवम म्हणतो कपडे घ्यायचे त्याला, आता दुकानात घेऊन जातो, मस्त कपडे घेतो आणि केक आणू मस्त पाचशे ग्रॅमचा.
गाडीवर गाडी गाडी
गाडी पण घ्यायची का? कोणती गाडी घ्यायची? ती स्पोर्टवाली? हां बरं घेऊ बरं. हां हां. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.